ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari, दिवस 88, अध्याय 5, कर्मसन्यासयोग सारांश. श्री गणेशाय नमः. आपण योगरूपी युक्तीचा जो मार्ग अर्जुनाला सांगितला त्यामुळे अर्जुन अचंबित झाला आहे हे भगवंताने जाणल्यामुळे त्यांनी अर्जुनाला विचारले की अर्जुना, हे सर्व ऐकून तुझे मन शांत झाले आहे का? त्यावर अर्जुन म्हणाला, देवा, दुसऱ्याच्या मनात काय चालले आहे हे जाणणारे आपण स्वामी आहात. आपण जे मला संक्षेपाने सांगितले ते पुन्हा विस्ताराने समजावून सांगा. ज्ञानयोगापेक्षा अष्टांग योग आमच्यासारख्या सामान्य जनांसाठी जास्त वेळ घेणारा असला तरी सोपा आहे, म्हणून तो योग पुन्हा समजावून सांगा. अर्जुनाची ही विनंती ऐकून श्रीकृष्ण म्हणाले, तुला पाहिजे त्याप्रमाणे योगमार्ग मी विस्ताराने सांगतो. श्रीकृष्णार्जुनांच्या ह्या संवादावर ज्ञानेश्वर म्हणतात की आईचे चित्त आणि लाडक्या मुलाचे निमित्त झाले तर तेथील स्नेहाचा अद्भुतपणा कोण जाणेल? भगवंताची कृपादृष्टी अर्जुनाच्या मोहात गुंतल्यामुळे श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की ज्या ज्या प्रकारे तुझ्या मनाला बोध होईल त्या त्या प्रकारे आम्ही हा योग मार्ग तुला कौतुकाने सांगू. त्या योगाला काय म्हणतात, त्याचा उपयोग काय आणि त्याचे आचरण करण्याचा अधिकार कोणाला आहे हे सर्व मी तुला सांगेन. ज्ञानेश्वर म्हणतात की श्रीकृष्णाने अर्जुनाला जो योग सांगितला तो द्वैत कायम ठेवून सांगितला आहे. तो मी पुढील अध्यायात स्पष्ट करून सांगेन. अध्याय 5, कर्मसन्यास योग. श्री गणेशाय नमः. अर्जुन उवाच, हे कृष्ण, कर्मणाम संन्यासम च पुनः कर्मणाम योगम प्रशंससी, एततो हो यत एकम श्रेयः तत् मे सुनिश्चितम ब्रूहि. हे कृष्णा, कर्मांचा संन्यास घ्यावा असे एकदा सांगतोस आणि पुन्हा शास्त्रोक्त कर्मांचे अनुष्ठान करायला सांगतोस. ह्या दोहोतील जो एक श्रेयस्कर असेल ते मला निश्चितपणे सांग. मग पार्थू श्रीकृष्णा ते म्हणे, हा हो आहे कैसे तुमचे बोलणे, एक होय तरी अंतःकरणे विचारू ये. मागा सकळ कर्माचा संन्यासू, तुम्हीची निरोपिला होता बहुवसू, तरी कर्मयोगी केवी अतिरसू, पोखी तसा पढत पुढती. ऐसे द्वयर्थ हे बोलता आम्हा नेणतयांच्या चित्ता, आपुलिये चाडे श्री अनंता उमजू नोहे.
ऐके एक सारा ते बोधिजे, तरी एकनिष्ठची बोलिजे, हे आणिकी काय सांगिजे तुम्हा प्रती. तरी याची लागी तुमते म्या रावळासी विनविले होते, जे हा परमार्थू ध्वनिते न बोलावा. परी मागील असो देवा, आता प्रस्तुती उकलू देखावा, सांगे दोही माझी बरवा मार्गू कवण. जो परिणामींचा निर्वाळा अचुंबितू ये फळा आणि अनुष्ठिता प्रांजळा सावियाची. जैसे निद्रेचे सुख न मोडे आणि मार्गू तरी बहुसाल सांडे, तैसे सोहो कासन सांगडे सोहपे होय. मग पार्थ श्रीकृष्णाला म्हणाला, अहो हे कसे आपले गोंधळात टाकणारे बोलणे? तुम्ही एक काहीतरी निश्चयाने सांगाल तर त्याचा अंतःकरणात विचार करता येईल. सर्व कर्मांपासून संन्यास घ्यावा म्हणजे कर्मत्याग करावा असे बहुवसू म्हणजे परोपरीने तुम्ही मागेच सांगितले आणि आता नेटाने कर्मयोगाचे आचरण करण्याचा आग्रह पुन्हा पुन्हा का करता आहात? असे हे आपले द्वयर्थी बोलणे हे श्री अनंता आमच्यासारख्या नेणत्या म्हणजे अडाणी जनांच्या चित्ताला पाहिजे तसे उमजत नाही. देवा ऐका, एका साराचा वा तत्वाचा बोध करायचा असेल तर एकाच निष्ठेने वा मार्गाने करावा हे आपल्याला आणखी कोणी सांगावयास हवे का? ह्याच कारणासाठी मी आपल्यासारख्या राऊळासी म्हणजे पूज्य गुरुराजाची विनवणी केली होती की हा परमार्थ गूढ वा संदिग्ध भाषेत सांगू नका. पण मागचे ते बोलणे असो. देवा, आता प्रस्तुत ह्या दोन्ही मार्गांमधील बरवा म्हणजे चांगला मार्ग कोणता ते मला उकल करून म्हणजे स्पष्ट करून सांगा. जो परिणामी समाधानकारक असेल, जो अचुंबितू म्हणजे अचूक व परिपूर्ण फळ देईल आणि अनुष्ठान म्हणजे आचरण करण्यास जो प्रांजळ म्हणजे निर्मळ व स्पष्ट आणि सावियाची म्हणजे सुलभ असेल. ज्याप्रमाणे वाहन चांगले असले की निद्रेच्या सुखात व्यत्यय येत नाही आणि बहुसाल म्हणजे पुष्कळ मार्ग आक्रमित करता येतो, त्याप्रमाणे आचरण करण्यास सुखकारक, सुलभ आणि सोपे असे साधन आपण मला सांगा. येणे अर्जुनाचेनी बोले, देवो मनी रिझले, मग होईल ऐके म्हणितले संतोषोनिया. देखा कामधेनू ऐसी माये सदैवा जया होय, तो चंद्रुही परी लाहे खेळावया. पाहे पा श्री शंभूची प्रसन्नता, तया उपमन्यूची आर्ता, काय क्षीराब्दी दूध भाता देई जेचिना.
तैसा औदार्याचा कुरुठा श्रीकृष्णू आपू जाहलिया सुभटा, का सर्व सुखांचा वसवटा तोची नोहावा. येथ चमत्कारू कायसा गोसावी श्री लक्ष्मीकांतासा, आता आपुलिया सवेसा मागावा की. म्हणून अर्जुने म्हणितले ते हासोनी येरे दिधले, तेची सांगेन बोलिजे काय कृष्णे. अर्जुनाचे असे श्रद्धायुक्त बोलणे ऐकून देव मनोमन प्रसन्न झाले आणि परमसंतोषाने म्हणाले, ऐक, तू म्हणतोस तसेच होईल. ज्ञानेश्वर म्हणतात, ज्याला कामधेनूसारखी माय म्हणजे आई सदैव मिळाली आहे त्याला खेळायला चंद्र देखील मिळेल. आणखी असे पहा की उपमन्यूला श्री शंभू प्रसन्न झाल्यावर त्याच्या आर्ता म्हणजे इच्छेप्रमाणे दूध भाताऐवजी त्यांनी क्षीरसमुद्र दिला नाही का? त्याप्रमाणे औदार्याचा कुरुठा म्हणजे निवासस्थान असलेला जो श्रीकृष्ण परमात्मा तो सुभटा म्हणजे अर्जुनावर प्रसन्न झाल्यावर अर्जुन सर्व सुखांचा वसवटा म्हणजे वसतिस्थान का होऊ नये? येथे चमत्कार झाला असे का म्हणायचे? श्री लक्ष्मीकांतांसारखा गोसावी वा धनी प्राप्त झाला असता अर्जुनाने आपल्या इच्छेप्रमाणे सर्व मागून घ्यावे, या चमत्कार कसला? म्हणून अर्जुनाने जे जे मागितले ते ते सगळे श्रीकृष्णाने त्याला हासोनी म्हणजे प्रसन्नतेने सहज दिले. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.